जरा शॉर्टमध्ये घ्या, शॉर्टमध्ये घ्या.
सभापती सभापती महोदय,
चला.
या अल्पकालीन चर्चेमध्ये बोलण्याची संधी आपण मला दिली त्यासाठी आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी अतिशय स्पष्टपणे ते आणि चांगल्या पद्धतीने या अहवालासंदर्भात प्रवीण भाऊंनी आणलेला जो दरेकर अहवाल आहे की ज्याच्यामध्ये सोसायट्यांचं सेल्फ रिडेव्हलपमेंट करण्याचा एक खऱ्या अर्थाने सभापती महोदय थोडक्यात माझं मत मी या इकडे मांडायला उभा आहे. कारण सेल्फ रिडेव्हलपमेंटचा हा जो विषय आहे हा खऱ्या अर्थाने अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न हा सर्वसामान्यांसाठी, मुंबईकर असेल, ठाणेकर असेल, कल्याणचा रहिवासी असेल, वसई असेल, एम एम आरमधला जो कोण व्यक्ती या इकडे राहतो त्याचं स्वतःचं एक स्वप्न असतं की कधीतरी माझं स्वतःचं हक्काचं घर या इकडे होईल. आणि आपण बघितलं की असे या सभागृहामध्ये अनेक केसेस, आजच प्रश्नोत्तराच्या वेळेस पण विषय निघाला की बिल्डर पळून गेलाय, वर्षानुवर्ष झाले घरं भेटत नाहीत, म्हाडाच्या माध्यमाने असेल किंवा एस आर एच्या माध्यमाने असेल, विकासक हा लोकांच्याच पैशावरती घर बांध बिल्डिंग बांधतोय, पण ते बिल्डिंगमधनं त्यांना घरं भेटायला वर्षानुवर्ष लागतात, लोन घेतलेला लोन फिटला पण अजून घर भेटत नाही, असेही प्रसंग या सभागृहामध्ये वेगवेगळ्या सदस्यांच्या माध्यमाने समोर आलेले सभापती महोदय. त्याच्यामुळे माननीय दरेकर साहेबांनी जो अहवाल आणलाय हा खऱ्या अर्थाने या सगळ्यांसाठी एक जीवनदान आहे आणि या सगळ्यांना हा जो अहवाल आहे हा पूर्ण शासकीय यंत्रणेला एक पथदर्शक म्हणून हा अहवाल आहे. आणि त्याच्यामुळेच माननीय मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये दोन महिन्यांमध्ये संबंधित विभागाने अभ्यास करून त्याच्यावरती त्यांच्या काही सूचना हरकती असतील असे एक टाईमलाईन सेट करून दिले परब साहेब. आणि त्याचबरोबर नागपूर अधिवेशनामध्ये ए टी आर सहित याच्यामध्ये निर्णय होईल या संदर्भातही बैठकीमध्ये सगळ्यांना आश्वासित केलं आहे. खरं तर काही लोकांचा जन्म हा परबसाहेब पदांसाठी होतो, पण खऱ्या अर्थाने दरेकर साहेबांचा जन्म हा कुठलंही पद नाही, कुठलंही मंत्रिपद नाही, पण समाजासाठी एक फार मोठं काम त्यांच्या माध्यमाने या अहवालाच्या माध्यमाने झालेलं आहे आणि त्याच्यामुळे इतिहासामध्ये त्यांचं नाव हे निश्चितपणे अमर राहील. कारण या दरेकर अहवालाच्या माध्यमाने निश्चितपणे एक मोठं काम त्यांच्या माध्यमाने झालेलं आहे.
अहो डावखरे साहेब, अजून त्यांचं काम व्हायचं आहे, त्यांची बरीच कारकीर्द व्हायची अजून.
शासनाने याच्यावरती ताबडतोबीने कारवाई करणं गरजेचं आहे. जसं परब साहेबांनी सांगितलं की काही लोक, काही बिल्डर असतील याच्यामध्ये जे काही अडीअडचणी टाकण्याचा प्रयत्न करत असतील, पण मला पूर्ण विश्वास आहे की माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्वसामान्यांनी बघितलेले स्वप्न पूर्तीसाठी हा अहवाल लवकरच शासन याच्यावरती कारवाई करेल. धन्यवाद सभापती महोदय.